ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक महत्वाची बातमी, उद्यापासून विशाळगडावरील अतिक्रमण काढलं जाणार आहे. राज्य सरकार आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांसोबत संभाजीराजेंची चर्चा झाली आणि चर्चेनंतर मग संभाजीराजे पायथ्याशीच थांबलेले आहेत. उद्यापासनं विशाळगडावरील अतिक्रमण अखेर काढलं जाईल. पण बघतोय विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी संभाजीराजे छत्रपती आक्रमक झालेले होते आणि त्यानंतर आता राज्य सरकार आणि प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. कोल्हापूर जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संभाजीराजेंची चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर संभाजीराजे आता पायथ्याशीच थांबलेले आहेत आणि उद्यापासून विशाळगडावरील अतिक्रमण काढलं जाईल असं आश्वासन त्यांना देण्यात आलंय.